लक्ष्मण हाकेच्या गाडीवर हल्ला. नगर दौंड रोडवर अरणगाव परिसरातील घटना. तिघे जण पोलिसांच्या ताब्यात. यांच्या गाडीवर नगर दौंड महामार्गावरील अरणगाव परिसरात हल्ला झाल्याची घटना घडली. अहिल्यानगरमधील पाथर्डी तालुक्यातील दत्त नांदूर येथे ओबीसी समाजासाठी आयोजित मेळाव्यासाठी ते चालले होते. अरणगाव परिसरातील एका हॉटेलवर ते नाश्ता करण्यासाठी थांबले होते. पुढे जात असताना त्यांच्या गाडीवर अज्ञातांनी हल्ला केला. या हल्ल्यामुळे त्यांच्या गाडीच्या काचा फुटल्यात. लक्ष्मण हाके यांना काही झाले नाही, परंतु मोठ्या प्रमाणात तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. दरम्यान नगर तालुका पोलिसांनी गोरख दळवी, संभाजी सप्रेम, गणेश होळकर या तिघांना ताब्यात घेतल्याची माहिती आहे. सविस्तर असे की पाथर्डी तालुक्यातील दैत्य नांदूर येथे ओबीसी एल्गार सभेसाठी लक्ष्मण हाके पुढे होऊन पाथर्डीकडे चालले होते. अरणगाव परिसरातील एका हॉटेलवर ते चहा पाणी आणि नाश्त्यासाठी थांबले होते. पुढे जात असतानाच 11:45 वाजण्याच्या सुमारास हाके यांच्या गाडीवर हल्ला करण्यात आला. अचानक झालेल्या हल्ल्यामुळे तेथे तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. त्यांच्यासोबत पोलीस बंदोबस्त असल्यामुळे पोलिसांनी ती परिस्थिती नियंत्रणात आणली. हाके यांचा ताफा बाह्यवळण रस्त्याने सोलापूरकडे रवाना झाला. दरम्यान हाके यांच्या गाडीवर हल्ला झाल्याची माहिती मिळताच नगर तालुका पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली.
आज साधारणतः 11:30 ते 12 वाजताच्या दरम्यान ओबीसी नेते श्री लक्ष्मण हाके हे दौंडकडून पाथर्डीकडे जात असताना नगर तालुक्याच्या हद्दीमध्ये एका ठिकाणी रेस्टॉरंटमध्ये नाश्ता करत होते आणि नाश्ता करून परत जात असताना काही इस्मांनी त्यांच्या गाडीवरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला. त्यांच्यासोबत असणाऱ्या पोलिसांनी त्यांना सुखरूप त्या ठिकाणाहून बाहेर काढलं आणि जे हल्लेखोर आहेत त्यापैकी 3 जणांना पोलिसांनी ताब्यात घेण्यात आलेलं आहे. नगर तालुका पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद करण्यात येत आहे.